हॅलो नमस्ते, सानियास लाईफस्टाईल या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. आज आहे शनिवार, तर मुलांची शाळा जी आहे ना तर लवकरच असते, तर त्यामुळे जे आहे तर माझं बाळ जे आहे, छोटं बाळ जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि चहा प्यायचा राहिलेला आहे, मोठं रेडी होत आहे असं आहे. तर चला मी तुम्हाला बोलत बोलत जे आहे त्यांना चहा करून देते, कारण की ना चहा राहिलेला आहे ह्यांचा करायचा.
नाही रिया, येत जा नको.
काय
दादा मग रे तिला म्हणलं येत जा.
तिथंच असेल बघा ना, आताच मी
I'm ready, mommy.
I am ready mommy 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 खूप छान म्हणते बरं का ते.
आमच्या इथं ना आज ना रक्षाबंधन साजरा करणार
टॉवेल कुठे रे?
बाहेर आहे दुकानावर.
आहे. मम्मा, मम्मा, राखी स्पर्धा आहे आज.
हा घे ना.
नाही राखी, अं, नाही नाही
हम्म हम्म कसं दिसते माझं बाळ बघा आलं.
अं, आम्ही ना
हम्म. अरे पिल्या गप ना. हम्म.
मम्मी, तुझं काम चालूच असते, काम लवकर कर.
मग काय करू मला सांग बरं, मी जर का नाही काम केले तर मग तुमचं कसं व्हायचं?
काय करते? कसं व्हायचं म्हणजे कसं व्हायचं?
माझ्या पिल्ल्याला जे आहे ना तर खूप लोड येतो की मम्मी तुझं सारखं कामं चालू असेल, काय करणार सांग.
हम्म आता माझ्या शाळेत जायचा टाइम आणि तू चहा कलाई.
चहा पावडर काढ.
हं?
अगं मग चहा घ्यायचं नाही का? पप्पाची आंघोळ व्हायची.
बापरे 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 बापरे.
पप्पाची जर का आंघोळ झाली तर पप्पा मला किती ओरडतील की हा मला चहा नाही करून दिला, तशीच मला शाळेत स्कूलमध्ये पाठवते म्हणून. मग तुमच्या आंघोळ्या हे, अरे बापरे, तुमच्या आंघोळ्या हे ते होस तर जे आहे पप्पाला तसंच बसावं लागतं आणि इकडचं आवरायचं राहिलेले. तेव्हा इकडं एक जण तयार होते, <laughs> मुलगा जे आहे ते तयार होत आहे. आता ह्यांचं स्कूल म्हणलं की शनिवारचा दिवस जे आहे ना खूप लवकर जायला लागते, काय नाही होत.
I'm ready.
आणि माहिती ह्यांना पनिशमेंट दिली <laughs> एक नवीन कपडे स्कूलमधून जे आहे त्यावेळेस नवीन युनिफॉर्म दिलेला आहे बरं का, म्हणजे कपडे दिलेले आहेत. तर त्यामध्ये काय झाले माहिती आहे का, त्यांना जे आहे ना <laughs> तर ना पॅन्टला शिलाया मारायच्या नाहीत. नाही तर आमचं काय असतं माहिती आहे का, आम्हाला अजिबात मोठी पॅन्ट आवडत नाही,
डगम सगळं डगम
हा
डगळम पॅन्ट आवडत, म्हणजे अशी मोठी मोठी नाही का आपण असते बघा तशी पॅन्ट ह्याला अजिबात आवडत नाही.
बघ बरं, हे बघ, हे बघ, हे असं असते.
आणि
करून तरी काय बरं, कपडे तरी घालू दे की.
असा गोंधळ चाललेला आहे आमच्या इथं माहिती आहे. हे तयार होऊन बसलेलं आहे पण इकडं ह्याचं तयार व्हायचं राहिलेलं, ह्याचं उरकत नाही लवकर माहिती आहे. लहान असून ती जे आहे ना तर पटकन उरकून घेते आणि ह्याचं चलत नाही. माहिती त्यांना काय झालंय, त्यांच्या शाळेने शिक्षा दिली आहे. काय दिली रे <laughs> सांग ना.
डगम पॅन्टच घालायची, शिलाई करायची नाही.
आणि माहिती आहे कपडे घ्यायला गेले की काय करतो माहिती आहे, पूर्ण पाय घालून बघतो. आणि जिथं जिथं पॅन्ट थोडीशी बी अशी ढिली असली की थोडीशी म्हणजे आपण जशी त्याला कम्फर्टेबल वाटते तशी घेतो, पण जर का अशी लई मोठी असेल तर घेत नाही ना.
हा सांगते यार.
आता स्कूलनं काय केलंय माहिती आहे का ह्या बारीच त्यांना ना तर कपडे जे आहेत ना असे मोठे नाही का ठेवायला सांगितले आहेत किंवा शिलाई नाही मारायला सांगितले.
हे बघ, तीस तीस नंबरची.
हे बघा अशा पॅन्ट लागतात आम.
आणि इकडं मग असं चाललंय बघा. <laughs> बघू पॅन्ट.
एवढी मोठी एवढी करायचं काय आम्ही
काहीच नाही करायचं, असंच घालत जायचं. काय नसतं होत बाळा, माहिती असेच कपडे घालत असेल माहिती.
माझं तर काय नाही, आज कोणचाही ड्रेस घालून जा.
काय नाही, ह्याच्यापेक्षा धोतर घातलेलं परवडत,
अरे बा काय म्हणला आणखी बोल. हा एवढ्या मोठ्या पॅन्टीमुळे.
धोतर घातलेलं परवडते मला.
हो ऐकलं काय काय म्हणतंय? म्हणतंय या एवढ्या मोठ्या पॅन्टीसाठी जे आहे ना तर मला धोतर घातलेलं परवडतंय.
या पण धोतरच बरं.
थोडे टाच दे अजून.
अहो टाचू देईनात बोलले मी तुम्हाला तर, आहे का नाही?
तेवढं नॉर्मल.
आहे ना रट्टे दिले त्या दिवशी.
रट्टे दिलेत म्हणून त्याला मी फिट करून दिली ती मशीनवर, माहिती आहे का? आम्ही कारभार केला होता पण एक रट्टा बसला म्हणून त्यामुळे जे आहे ते त्यांना लगेच उकलायला लावलं.
हे काय दोन तीन बसले, तुला काय माहिती आमचं दुःख.
तुझं दुःख मला माहित नाही, स्कूलमध्ये मी पण गेलेले आहे माहिती आहे का?
मला ना मारत, आम्हाला तर हात दिसू द्यायला आवडत नाही.
तुम्ही छोटे आहे ग आणि त्यामुळे तुम्हाला हे करत नाही.
पोरीला असं मारित नाही कोण.
तसं काही नाही, चुकल्यावर सगळ्यांनाच मारत असं.
सर आम्हाला लाड करता
बघा कसं आहे, सर आम्हाला लाड करतात म्हणून. आता ही आहे कुठं दुसरीला आणि ते आहे पाचवीला. आता ह्या दोघांचं कॉम्बिनेशन कसं जमन बरं सांगा.
नाही, ते कधी कधी आम्हाला शिकवायला.
ए बाळा, ए तीन वर्ष छोटी ना, मग गपचूप बसायचं, कळलं का?
हम्म. अरे बाबा आवरा लवकर लवकर. ए चला आता मार खाताना बघा तुम्ही दोघं पण, स्कूलचा टाइम झालेला.
ऐ, आज लय भारी टाइम झाला, काय माहिती का?
हा कशाने सात वाजून वीस मिनिटं झाले का?
सात वाजून वीस मिनिट आहे.
चला मग झालं आता तुमचा टाइम, आवरा. पावणे आठला स्कूल भरते. पप्पाची आंघोळ झाली का? चहा पण झाला आहे, चला हो लवकर.
मम्मी तीन कप दे चहा.
तीन कप का देऊ पप्पाचे तर?
माझी एक बॅग आणि माझी टिफिन बॅग.
अरे बापरे, मग तुला तीन पाहिजे का?
बसली तुझी बॅग.
हा किती कप चहा पाहिजे तुला?
तीन,
अरे बापरे, आणि कोणा कोणाला द्यायचं आहे ते?
याला एक, याला एक आणि मला एक.
हा हा ओके, दर लवकर थंड होते, वाटीत दिलाय तुला. बटर घे. हा या ना, काही प्रॉब्लेम नाही, या मी बंद करणार आहे सर.
बटर तूप आहे.
तर हा या या, चहा चालू आहे आता. मिस्टरांची आंघोळ झालेली आहे. सकाळचा शनिवारचा खूप गोंधळ असतो आमच्याकडे, कारण की जे आहे ना पावणे आठ वाजेपर्यंत जे आहे मुलं जातात. त्यानंतर माझं जे आहे या तुम्ही पण सर्वजण चहा घ्यायला. बघा इकडे मी चहा देत आहे एक एकाला. तुम्हाला देऊ का थोडं थांबू?
माझा चहा घ्यायला मम्मा.
देऊ का? आणि मी पण घेणार,
पिल्लू पिल्लू
मला पण घ्यायचं आहे, असं नाही की मी पण घेणार नाही, कारण की एकदा जर का आता चहा
सांडलं बघ.
माझे नाही तुझे मम्मी.
शनिवारचा काय होतं माहिती का, सकाळचाच एक टाइम चहा होऊन गेला की नंतर मग करत नाही. काय रे तुमची बडबड चालू असते रे सकाळी सकाळी, मला सांगा बरं.
मम्मा चाय शानी
चाय सांडली तू? सांड सांडल्याशिवाय कुठली वस्तू घेते का पिल्ले? अजिबात नाही.
ये मला म्हणला की तुला मला नाही का मला नाही का
हो धरा तुम्हाला.
शांत बसणार यार.
लागली मम्मीनी शेवई
तुम्हाला काही खायचं आहे काय चहामध्ये?
बटर असतील नाही का?
आहेत की जरा कुठं ठेवू?
ठेव ठेव ठेव, राहू दे नाही तसं.
घ्या मग. बघा या सर्वजण चहा घ्यायला आता आमचे.
ये मला दोन बटर बटर दे रे.
ए दादा पप्पाला बटर दे. माहीत आहे, या तुम्ही पण चहा घ्यायला. आता चाललेला आहे आमच्या सर्वांचा चहा, मी पण घेणार आहे आता.
आंबा एक मला एक.
पण त्यांचा चहा वेगळा असतो, माझा चहा वेगळा असतो.
दे दादा.
मम्मा
हुशार हुशार
अरे भांडण करू नका रे पिल्लांनो.
मोठा दे.
हे धर रे,
ए घे,
हे घे बटर दे.
अजिबात भांडण करू नका. आणि या तुम्ही पण आता आमचा पूर्ण परिवार जे आहे ते चहामध्ये गुंग झाला आहे आणि मी माझ्यासाठी जे आहे तर दुसरा करत आहे. का तर मी जास्त गोड चहा घेत नाही, असं असतं.
No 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 helmet helmet.
माझ्या चहामध्ये जे आहे का अजिबात साखर नसते, मला तसा चहा आवडतो. असा सकाळचा आमचा गोंधळ. बघा हे मग हे दोन्ही बी आहेत ना खूप आगाऊ झाले तर आणि इकडचा राडा आता हे गेल्याशिवाय तरी मी नीट करू शकत नाही.
मला नाही माहित.
हम्म?
खावा पटपट, बोलण्यामध्येच नका टाइम वेस्ट घालू.
नाही वाजले मम्मा.
टाइमपास कमी झाला
हा नाही टायमिंग झाला आहे.
झाला टाइम.
बघ पप्पा बोलतायत झालाय मग, नंतर मग प्रॉब्लेम येतो.
साडेसात वाजले.
हा आवरा.
कवा आठ वाजायचे, सात वाजायचे, आठ आठ पावणे आठ.
<laughs> ही येऊन इकडचं ते म्हणते कवा सात वाजायचे, अगोदर म्हणली कवा आठ वाजायचे ना आता म्हणते कवा सात वाजायचे. <laughs> आमच्या इथे जे आहे ते शनिवारची खूप मज्जा मस्ती असते आणि सकाळचा दिवसही खूप छान असतो, असं आहे.
आपल्या शाळा लवकर सुटणार आहे, मग तुला काय नाही सोडायला हो.
उद्या सुट्टी आहे ना, आणि आता दोन दिवस सुट्टी आहे, तुम्हाला माहिती आहे, सोमवारी पण सुट्टी आहे.
सोमवार सुट्टी रक्षाबंधनची.
हा रक्षाबंधनची. चला कोण कोण काय काय गिफ्ट घेणार आहे आपापल्या बहिणीला सांगा बाबा.
माझ्या पैसे तर पैसे आहेत, पण रिया पैसे तुझ्या पैसे पैसे आहे का?
रियाला पैसे घेण्याची काय गरज आहे, मम्मीने राखी आणला की मम्मी तिथेच बांधल ना.
दीदी बघ कशी राखी गिफ्ट घेती न देती, ही फक्त घेती.
हम्म मला पण जायला लागेल, घेऊन यायला लागतील मार्केटमध्ये जाऊन.
मला पण जावं लागेल रविवारी.
तर चला या चहा घ्यायला तुम्ही पण, माझा चहा झालेला आहे. तुम्हाला माझा चहा दाखवते किती असतो ते. या चहा घ्यायला तुम्ही पण सर्वजण. तर चला मी माझे बाकीचे कामं करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आता मुलं जे आहेत आता जातील स्कूलमध्ये, त्यांचं खाणं चालू आहे, तोपर्यंत मी जे आहे.